नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ महाशेर खडस मासा पकडणे.
हो बघा, हाता एवढं आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल.
3 किलो.
आपण किती मोठा मासा पकडला, कापला आणि फ्राय केला हे सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर चला मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपल्या घरापासून कमीत कमी 12 ते 15 किलोमीटर आहे धरण आहे, त्या धरणावर आपण जाणार आहोत मोठे मासे पकडण्यासाठी. उन्हाळा आला आहे, पाणी सुकलं आहे, त्यामुळे मासे मिळण्याची शक्यता जास्त आहे. आणि आपण इंग्लिश गरी आणि त्याला लावणारे लूर यापासून हा मासा पकडलेला आहे, तो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. तो वाट जवळपास आपण जवळ आलो आहे. तुम्हाला कोण रस्त्यावरती लहान मुलं वगैरे करवंद विकताना दिसली तर आवर्जून घ्या. चला तर अशी गाडी जरा स्लो चालवत जा, रस्त्याच्यामध्ये तुम्हाला काही जनावर येताना दिसतील. आणि आपण आता पोचलो आहे आणि आपली गरी जोडायची आता. आता आपण नवीन लूर मागवलेले आहेत मुंबईवरून, त्याच्याने हा मासा पकडणार आहे आपण. हे बघा, याला स्पिनर बोलतात. हा गोल गोल फिरत पाण्याच्या प्रवाहावरती येतो आणि त्याला मासा अट्रॅक्ट होऊन त्याला पकडतो, त्यामुळे आपल्याला मासा मिळतो. चला तर आपली गरी जोडून झाली आणि आपण आपल्या प्रवासाला निघूया. मासे पकडणे म्हणजे काय, आपण गेलो आणि टाकलं आणि लगेच मासे मिळत नाहीत, त्यासाठी थोडा प्रयत्न करायला लागतो, वेळ द्यावा लागतो, पेशन्स पाहिजे त्याच्यासाठी. 1 तास 2 तास लगेच मासा मिळत नाही. टाकल्या टाकल्या मासा तुम्हाला नाही मिळणार, 4-5 वेळा ट्राय करा त्यानंतर लागू शकतो. तर आपण पहिल्यांदा टाकलं आहे आणि त्यात आपल्याला मासा नाही मिळाला. आपण थोडं पुढे जाऊया. मासे पकडण्यासाठी आपण जर अशा अडचणीच्या जाग्यामध्ये गेलो तर आपल्याला मासा पटकन मिळू शकतो. आणि वाघाची पावले आहेत, वाघ पाणी पिण्यासाठी येतो, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला कोणी जाऊ नये, तुमच्यावर हमला होऊ शकतो.
वाघाची पावलं आहेत ही, वाघाची. पाणी.
सेकंड टबमध्ये आपण टाकणार आहोत. पाणी भरपूर खोल आहे, जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये कमी पाणी दिसत असेल तर हे धरणाचं पाणी आहे, भरपूर खोल असतं. नमस्कार मंडळी, चला आपल्याला मासा मिळाला आहे. बघूया आपण हा किती मोठा आहे आणि कोणत्या लूरवर मिळाला आहे. हा बघा मासा जेमतेम ताकद भरपूर असते, त्यामुळे तो आपल्याला रिटर्न ओढतो, पण आपण सावधगिरीने त्याला बाहेर काढायचा हळूवारपणे, ताकद लावायची नाही आहे. कमीत कमी 2 ते 3 किलोचा मासा आहे, त्याच्या ताकदीवरून समजतं. हा बघा, त्याला आपण आता बाहेर काढूया.
हा बघा आलेला आहे आणि आपण स्पिनरवर पकडला आहे. हा मी आहे आणि हे आपले पकडलेला मासा आहे. चला तर त्याला आपण काढूया बाहेर. हा बघा, सुंदर असा 2 ते 3 किलो वजन आहे त्याचं. जरी तुम्हाला लहान दिसत असेल तर माझ्या हाता एवढा मासा आहे हा, 2.5 ते 3 फूट. याला महाशेर बोलतात.
किलो असतो.
आमच्या इथे खडस बोलतात, तुमच्या इथे काय बोलतात ते तुम्ही सांगा. त्याचं तोंड हे स्प्रिंगप्रमाणे असतं.
आत्ता चालू झालं.
एकदा का तो अडकला की तो निघत नाही पुन्हा. आणि आपले राजू पारपोली यांनी हा मासा पकडलेला आहे. त्यांना भरपूर एक्सपिरियन्स आहे मासे पकडण्याचा.
तुम्हाला दाखवतो कसे मासा काढू होयो. हे बघा,
एकदा का तोंडामध्ये गल अडकला, कारण तो 3 हुकवाला गल असतो, तो निघत नाही.
सहजासहजी येणार नाही ते.
त्यासाठी त्याला खास पकडीने काढावा लागतो.
पटकन धरले आणि टाकल्या टाकल्या. झाडात होतो वाटतं.
हा बघा.
हे घे ना कैची, मजबूत घुसला आता. कैची घे कैची.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला.